मगाशी दोन आणलेले ते संपलेत, आता परत दोन मागवलेत, अजून दोन मागवायचे आहेत.
हे असा कोंबडीचा तंगडा घ्यायचा आणि मोऱ्याचा चिकन रान. हम्म. आणि अजून एक उकळता आयटम आहे.
Fire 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 brigade.
बाबल्या काय आहे हे? मित्रांनो चिकन रान आहे ना, त्याच्या आतमध्ये एकदम भारी अशी स्टफिंग आहे आणि वरून पूर्ण असा चीज दिला. हा बघा, एकदम जबरदस्त असा चीज आहे, भर भर के चीज आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. एकदम इमर्जन्सी मध्ये व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामुळे डायरेक्ट गाडीवरची सुरुवात करताय. आता मुंबईचे आपले मित्र आले, मित्र एकूच आले, बाकी सगळे गावातच आहेत. एक बाबले आलोय, बाबले हाय कर, पुरा दे, गाडी चालवताना हाय करते. ते आता आपण चालू ते म्हणजे पार्टीला. बाबले मुंबईचे आले तर बाबले सगळ्यांना चिकन रान देणार आहे. <laughs> आपण चाललो ते म्हणजे काय चालू बाबल्या?
Hotel Surekha, Vave Malyan road, Alibag.
Hotel Surekha, Vave Malyan road, Alibag. Famous chicken रान आहे अलिबाग मध्ये, सगळ्यात फेमस चिकन रान. आपण नाव ऐकला होता, हा मधला करण आहे. तुम्ही विचार करत असाल हेल्मेट घालून कोण आहे, ते जाऊन दे. चिकन रान खाण्यासाठी चाललोय अलिबाग मधला सगळ्यात फेमस चिकन रान. एवढे दिवस रील बघितलेत आपण, पण आज आपण साक्षात जाऊन बघणार आहोत काय तो चिकन रान कसा लागतो. सगळ्यांचे रिव्ह्यू तर चांगले आहेत, पण आता आपण स्वतः जाऊन टेस्ट करणार आहोत चिकन रान कसा आहे. जाम जणांच्या तोंडून ऐकलंय की भारी लागते चिकन रान. आपले दोन मित्र अजून पुरा गेले, कोण आहे? राज आणि अभय. आणि लाल्या जाऊन दे, त्याने फोन स्विच ऑफ ठेवले. लाल्या लाज वाटली पाहिजे, मित्र आवरे आयलेन आणि तू पलतेस, कल्टी मारतेस. चला आता डायरेक्ट आपण वावे मल्याण रोड अलिबागला गेल्यानंतर भेटू.
काय माहिती आहे, एक मॅनेजर बँकेचा आणि एक एजंट.
आणि आपले उरलेले दोन मित्र आहेत, हे बघा, कुणाल पैतरी आणि अभय सोडेकर. एकदम जालिम बघत आहेत दोन्ही पण. एक हाफ पॅन्ट वर आलाय, एक फुल पॅन्ट वर आलाय. याला बोलू फुल पॅन्ट घाल, ते घाली नाही. वाव्याला पोचलोय, पोचता पोचता झालाय तो म्हणजे कालोख. अभय सोडेकर आणि लाल्या पुन्हा आलोय, याच्यापासूनच आपल्याला कालोख जायलो येताना. प्रत्येक टायमाला उशीर करते.
याला इकतो काय कोणाला पाहिजे असेल.
फायनली पोचलोय ते म्हणजे hotel surekha. सुरेखा हॉटेलला, hotel surekha, Vave Malyan road, Alibag. आणि या हावरे लगेच टेबल धरायला गेले येते का. चला आतमध्ये जाऊ हॉटेलच्या आता. अरे वसईच्या बंदरावर आह, सगळे भुकायलेले आहेत एकदम. श्रावण महिना चालू आहे
संपला आपला चाळीस दिवसाचा उपवास संपला.
तरी आईले. चाळीस दिवसाची कठोर तपस्या पूर्ण झाली रातची. आपला चिकन रान रेडी होत आहे तोपर्यंत आपण मागवले ते म्हणजे लॉलीपॉप आणि चिल्ली.
चालेल, झालं नाही
बाबल्या, किती चिकन रान मागिले आधी?
प्रत्येक दोन मध्ये एक तीन.
सपोर्ट लागला ते अजून मागाव. चला खाऊया. आणि स्टार्टर संपवलाय, लॉलीपॉप आणि चिल्ली. आणि आता आपले पहिले दोन चिकन रान आले. ते बघा मित्रांनो, चिकन रान दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्तपैकी कोयले बिले टाकून आणलेत आणि दोन चटणी आहेत.
विनायक जसं तूप टाकता
आणि हे देखा साजूक तूप. बाबल्या, चिल्ली आणि हे खालास लॉलीपॉप, त्याच्या टेस्टनुसार काय सांगशील, कशी असेल टेस्ट?
त्याच्यावर पण टाकता. सगळ्यांगे चिल्ली खाता, पण यांगे काहीतरी जरा वेगळ्या पद्धतीची होती आणि सपोर्ट होती, भारी होती.
हे तुम्हाला चिल्ली आणि लॉलीपॉप कसं वाटलं?
एक नंबर.
तुम्हाला काय पण दिलं तरी सपोर्ट वाटते. हे देखा, साजूक तूप टाकल्यावर देखा कसं धूर राहिलं. नाही नाही, सॉरी, याने धूर राहिलोय.
हे बाबल्या परत टाक, बाबल्या बाबल्या परत टाक.
परत टाकू.
चला टेस्ट करून देखू.
घे.
आणि हे देखा दादा पण आले. नमस्कार दादा, कसा आहेस? टेस्ट करून बघतो अगोदर. अरे पकड काय, हा घे इधर.
टू वन स्टार्ट.
अरे घे ना तिथे.
अगं घे ग. अगं घे ग.
पहिला चिकन रान आहे ते लाले आणि मी भागीत खाणार आहे, पण पहिला मी टेस्ट करून देतो. तुला करायचं असेल तर तू कर, नाही तर राग येईल तुला.
ना पहिले तू कर.
हे असा कोंबडीचा तंगडा घ्यायचा आणि मोऱ्याचा चिकन रान.
आणि वाशाचा कशी आहे टेस्ट?
कशी आहे ना?
हम्म
Plus
मस्त आहे, म्हणजे काहीतरी अलग आहे टेस्ट.
आणि बाकीचं हे खाते बाय.
हम्म
कैसा आहे चिकन रान?
त्याने खाल्लाय ना अजून, म्हणजे एकदम अशी जराशी भुजल्यासारखी तंदुरी टाईप पण अशी टेस्ट येते.
खातेस काय?
आणि असा भरीत कसा करतो आपण
बोल बोल.
तशी पण टेस्ट येते. झाला खा, खपीन नाही त्याने.
आल्या क्रिस्पी खाते.
मी ते चिकन रान टेस्ट केलाय, आता पोरांना विचारा. बाबले कशी वाटली टेस्ट? राज, करण,
अप्रतिम.
कशी? एक नंबर टेस्ट.
काहीतरी काहीतरी नवीन.
आणि अजून एक उकालता आयटम आहे.
Fire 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 brigade.
बाबल्या काय आहे हे? Chicken hot chicken hot pan.
chicken hot pan.
नवीन नवीन आयटम.
दोन रान आपले संपलेत आणि आता हे दुसरे रान आलेत.
परत दोन मागवले.
करण एक डायलॉग मार नाही तो मगाचा.
मगाशी दोन आणलेले ते संपलेत, आता परत दोन मागवलेत, अजून दोन मागवायचे आहेत.
<laughs> ये भारी होता, हे खतरनाक.
कॉपी करायची नाही, खोट बोलायचं नाही.
साजूक तूप टाकते लाल्या भाई.
hotel surekha.
करण साजूक तूप होत नाही. ए साजूक तूप होत त्याच्यात.
ए बाबल्या साधू तू पण
<laughs> बास बास आहे बास.
नाही, माझ्याकडे त्यांच्याकडे जरी बोललो.
तीन स्टार्टर खाले आणि
चार राम.
चार रान. तिसऱ्या चिकन रानचा तंगडा तोडताना खुद्द लाल्या भाई. <laughs> ते देख, त्या एका रानवर तिक तिक जण परले. हे आबय, तू खातेस का नाही का तुझा उपवास आहे? जा.
नारळी पौर्णिमा आहे.
हे बघा मित्रांनो, चिकन रान आहे ना, त्याच्या आतमध्ये एकदम भारी अशी स्टफिंग आहे आणि वरून पूर्ण असा चीज दिला. हा बघा,
हे बोल.
एकदम जबरदस्त असा चीज आहे, भर भर के चीज आहे.
पोळ्याचे डवडंड नाही. काय बोल.
चिकन रान. हम्म,
किती बाबल्या दररोज त्यांचा जीव जात असेल ना.
मस्त टेस्ट आहे.
बोलायचं नाही.
आता तौरवच्या खाशील ना.
चार चिकन रान आपले संपत आलेत. बाबल्या, एक तो किती रान खाशील? दोन खपीशील?
दीड खाऊ शकताय.
दीड. राज तू? लाल्या किती खाशील अभय?
तू एक हास.
हा म्हणजे एक अख्खा चिकन रान खाऊन परत परत एक चिकन रान दोघांच्या ते खाऊ शकतो.
एक अख्खा बाबला चिकन खपेल. हा, एक चिकन खपेल आरामात.
म्हणजे दीड चिकन रान एकटा माणूस खाऊ शकतो. कारण की टेस्टच आवरी भारी आहे नी का एक खाल्ल्यानंतर पोट भरते पण मन भरे नाही.
आता मन पण भरला.
चिकन रान खाऊन झालाय पोरांचा. कारण कशी होती टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर. आणि पब्लिक पण फुल आहे आज उपवासाच्या दिवसाला पण. इथे पण बसलेत आणि आतमधले पूर्ण टेबल आहेत ना ते फुल आहेत सर्व. मस्त चिकन रान होता. आणि आपल्यासोबत आहेत ते म्हणजे या हॉटेलचे ओनर.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव भरपूर ऐकलंय आम्ही आणि एवढ्या दिवस आम्ही सर्व मित्र वेटिंगला होतो, कारण की आपली मित्रमंडळी असते ना ती मुंबईला कामाला असते, अर्धे बाहेर असतात.
ओके.
तर आज सर्वांचा योग आलाय आणि आम्ही चिकन रान खाण्यासाठी आलोय.
ओके.
तर तुमचा चिकन रानच नाही तर जेवढे पण आम्ही तुमचे आयटम खाल्लेत ना एकदम भारी होते, एकदम मन तृप्त झाला तुमचे आयटम सर्व खाऊन.
Thank you. धन्यवाद.
आणि चिकन रान तर एकदम बेस्ट.
धन्यवाद.
तर आपल्या मित्रमंडळींना विचारू की चिकन रान कसं होता.
Thank you.
मित्रांनो, कसा होता चिकन रान?
नाही, भारी होता, एक नंबर होता. काय तर नवीन, एक नंबर होता.
एक नंबर होता.
आणि बाकीचे आयटम कसे होते लाल्या?
एक नंबर, काहीतरी नवीन खाल्लं.
पण एक नंबर होते. आणि जर तुम्ही पण जर अलिबागला येत आहे तर इकडे सुरेखा हॉटेलला नक्की व्हिजिट करा. तर जय आगरी कोली मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत, नवीन नवीन ब्लॉग सोबत.
Hotel Surekha, Vave Malyan road, Alibag. अख्ख्या अलिबाग मध्ये फेमस चिकन रान. आज आपलं चिकन रान खाण्यासाठी दादा कुठून आलेत विचारू आपण. कुठून आले दादा तुम्ही?
मुरुड जंजिरा कोरलेवरून.
अरे बापरे, लांबून आलेत. कसं वाटलं चिकन रान?
एक नंबर चिकन रान.
हे चायनीज मध्ये स्टार्टर वगैरे, सिझलर?
तीन चार स्टार्टर घेतलेले.
ओके, कसं वाटलं चायनीज?
चायनीज पण एक नंबर आणि चिकन रान तर एकदम जबरदस्त.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला देखील Indian, Chinese, tandoori, Punjabi, veg, non veg, chicken, mutton, मच्छी काही खायचं असेल तर हॉटेल सुरेखाला भेट द्या. Hotel Surekha, Vave Malyan road, Alibag. यशी तर खाशीव, नाही तर.
तसंच राशीव.